100%.
बाबा, 2 दिवस राहिलेत फॉर्म भरायला. भाजप ते कधी फॉर्म भरून घेणार आहेत नगरसेवक पदाचे, नगराध्यक्ष पदाचे?
नाही, आता बऱ्यापैकी चर्चा वगैरे जी आहे ती सुरू आहे. बऱ्यापैकी मार्ग किंवा आता थोडं चर्चा म्हणलं की उमेदवार कोण, उमेदवार काय, कारण इच्छुक एवढे आहेत भाजपकडं, साधारण 400 425पेक्षा जास्त लोकांनी इंटरव्ह्यू दिलेत. त्यामुळे शेवटी या सगळ्यातनं, कारण सगळेच तुल्यबळ आहेत, तर शेवटी आपण अधिकृत उमेदवार एकच देऊ शकतो. त्यामुळे आता 400 लोकांतनं वेगवेगळ्या प्रभागातनं निर्णय करायचा, त्यांना म्हणजे त्यातला लोकांना पाहिजे असा उमेदवार कोण काय, त्या गोष्टी सगळ्या थोडं बघायला लागतात, त्याला वेळ लागतो. असं काय आपण बसलोय आणि यादी नुसती हाताने लिहून काढली आणि जाहीर केली असं नाही करतायत. शेवटी योग्य काम करणाऱ्या उमेदवाराला शेवटी न्याय दिला गेला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. जर चांगलं काम करणारा किंवा ज्यानं वेळ दिलाय, ज्यानं म्हणजे आपल्या प्रभागासाठी आपल्या लोकांसाठी जो झटलाय, तर गडबडीच्या याच्यामध्ये त्याच्यावर अन्याय झाला तर मग 5 वर्ष त्याची वाया जातात. त्यामुळे थोडं हे आहे. आणि शेवटी कसं आहे, आम्हाला पण माहीत आहे की आमच्या निर्णयावर विरोधक जे आहेत ते टपून बसलेले आहेत, कारण महाविकास आघाडीचं जे काही प्रयत्न चालला आहे त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत. काल पण आपण त्यांच्या इंटरव्ह्यूचं बघितलं, म्हणावं तसं त्यांना साथ किंवा सातारकरांची नाही आहे. त्यामुळे आता याच्यातनं आमच्या ह्याच्यातनं काही कोण हाताला लागतंय का, कोण याच्यातनं म्हणजे समजा उमेदवारी नाकारली तर याच्यातनं कोण बाहेर पडू येतंय का, हे महाविकास आघाडी बघतीये किंवा टपून बसली आहे. त्यामुळे थोडं राजकीयदृष्ट्या पण आम्हाला जरा निर्णय घ्यायला लागणार आहे. शेवटी राजकीयदृष्ट्या पण गडबड न करता निर्णय घेणं हे कधी शहाणपणाचं ठरणार आहे.